नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एका अशा दुःखद कथेबद्दल सांगणार आहे जी ऐकून तुमच्या मनात अनेक विचारांचे काहूर उठेल. ही कथा केवळ एका आत्महत्येची नाही, तर ती आजच्या समाजातील बिघडत चाललेल्या मानसिकतेचं, विश्वासघाताचं आणि पैशांच्या हव्यासापोटी नाती कशी उद्ध्वस्त होतात यांचं एक भयान वास्तव्य आहे. विचार करायला लावेल की माणूस किती क्रूर होऊ शकतो आणि पैशासाठी कोणत्या थराला जाऊ शकतो. ही कथा सुरू होते हरियाणातील रोहतक जिल्ह्यातील दोब गावात. मगन नावाचा एक विवाहित तरुण तिथे राहत होता. त्याचे वडील होते, जमीन जुमला होता, एक सामान्य सुखी कुटुंब होतं. त्याला वाटलं होतं की त्याचं आयुष्य सुरळीत सुरू आहे. त्याला वाटलं त्याची पत्नी दिव्या ही त्याच्यासोबत लॉयल आहे. पण दिसत होतं तसं नव्हतं. एके दिवशी मगनला कळलं की दिव्याचं दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम आहे. तो पूर्णपणे तुटला. त्याने तरीही या गोष्टी मनातच ठेवल्या आणि सर्व काही ठीक आहे. पण मंडळी, त्याला कल्पनाही नव्हती की पुढे त्याच्या आयुष्यात एक भयान वादळ येणार आहे. मगनला त्याची पत्नी दिव्या आणि तिचा प्रियकर दीपक, जो छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस दलात पोलीस कर्मचारी होता, यांनी मगनला मानसिक त्रास द्यायला सुरुवात केली होती. दिव्या आणि दीपक यांचे विवाहबाह्य संबंध होते आणि या संबंधातून त्यांनी काही अश्लील व्हिडिओ आणि डान्स करतानाचे व्हिडिओ तयार केले होते. आणि मग तो क्षण आला ज्याने मगनचं आयुष्य पूर्णपणे उलटून टाकलं. दिव्याने तो अश्लील व्हिडिओ मगनला पाठवला, म्हणजे तिच्या नवऱ्याला. तुम्ही विचार करा, ज्या पत्नीवर तुम्ही विश्वास ठेवला, जिच्यासोबत आयुष्याची स्वप्न पाहिली, तीच पत्नी दुसऱ्या व्यक्तीसोबतचे अश्लील कृत्य तुम्हाला पाठवते. हे पाहून मगनला किती मोठा धक्का बसला असेल. त्याच्या पायाखालची जमीन सरकली. या धक्क्यातून तो सावरू शकला नाही. नैराश्याने त्याला घेरले. या मानसिक त्रासातून बाहेर पडण्यासाठी त्याला मार्ग सापडला नाही. 3 दिवसांपूर्वी आपल्याच गावात एका झाडाला गळफास लावून त्याने आत्महत्या केली. पण मंडळी, आत्महत्या करण्यापूर्वी मगनने एक व्हिडिओ बनवला होता. हा 4 मिनिटे 2 सेकंदाचा व्हिडिओ त्याच्या मृत्यूचं गूढ उलगडणार होता आणि सत्य सर्वांसमोर आणणारा होता. व्हिडिओमध्ये मगन थरथरत्या आवाजात बोलत होता. त्याच्या डोळ्यात पाणी होतं, पण त्याच्या आवाजात एक प्रकारची वेदना आणि सुडाची भावना होती. तो म्हणाला, माझी पत्नी दिव्या आणि तिचा प्रियकर दीपक, जो छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस दलात पोलीस कर्मचारी आहे, यांच्यामुळे मी आत्महत्या करत आहे. त्यांनी मला खूप त्रास दिला आहे. ते माझ्याकडून पैशांची मागणी करत आहेत.
तुम्ही कल्पना करू शकता, पैशांसाठी माणूस कोणत्या थराला जाऊ शकतो. मगनने पुढे सांगितलं, दीपकला बढतीसाठी 5 लाख रुपये हवे होते. त्यासाठी दिव्या माझ्यावर दबाव आणत होती. मगनने कसेबसे गहू विकून 1.5 लाख रुपये दिव्याला दिले होते. 9 जुलै रोजी त्याने त्याच्या हातातला सोन्याचा कडा गहाण ठेवून 2 लाख रुपये दिव्याच्या खात्यात ट्रान्सफर केले होते. आमच्या घरी एक कागद आहे ज्याच्यामध्ये संपूर्ण ट्रान्झॅक्शन हिस्ट्री आहे, असंही त्याने सांगितलं. पण हे सर्व पैसे दिव्याने लगेच दीपकच्या खात्यात ट्रान्सफर केले होते. पण त्यांची भूक इथेच थांबली नाही. मगन पुढे म्हणाला, आता ते 1.5 लाख रुपये मागत आहेत आणि म्हणत आहेत की मी माझ्या वडिलांनाही मारून टाकावं आणि त्यांच्या नावावर असलेली जमीन विकून मुंबईत जमीन खरेदी करावी. मी हे करू शकत नाही, म्हणून मी स्वतः आत्महत्या करत आहे. मंडळी, ऐकून थक्क व्हाल. पैशांसाठी एका व्यक्तीला आपल्याच वडिलांना मारण्याची धमकी दिली जाते. हे कोणत्या मानसिकतेचं लक्षण आहे? एका क्षणाच्या स्वार्थापायी, पैशापायी माणूस इतका निर्दयी कसा बनू शकतो? मगनने पोलिसांकडे मागणी केली होती की त्याची पत्नी आणि प्रियकर या दोघांवर कठोर कारवाई करावी आणि त्याच्या मुलाला त्याच्या आजी आजोबांसोबत राहू द्यावे. त्याने हेही सांगितलं की दिव्याचं आधीही लग्न झालं होतं. ही बातमी समोर आल्यानंतर संभाजीनगर ग्रामीण पोलिसांनी माहिती दिली की संशयित पोलीस कर्मचारी दीपक 2 दिवसांपूर्वी 15 दिवसांची रजा टाकून गायब झाला आहे. हरियाणा पोलिसांकडून रीतसर तक्रार आल्यास पुढील कायदेशीर कारवाई केली जाईल, असंही सांगण्यात आलं आहे. मंडळी, या घटनेतून आपल्याला काय शिकायला मिळतं? ही कथा आपल्याला दाखवते की आजच्या समाजात माणसाची मानसिकता किती बिघडत चालली आहे. पैशाचा हव्यास आणि क्षणिक सुखासाठी लोक नाती, विश्वास आणि माणुसकीलाही पायदळी तुडवत आहेत. विवाहबाह्य संबंध केवळ एका कुटुंबाचा संसार उद्ध्वस्त करत नाहीत, तर ते अनेकांच्या आयुष्यात विष कालवतात. या कथेतील मगनला त्याची पत्नी आणि तिच्या प्रियकराकडून जो असह्य मानसिक त्रास दिला गेला तो अमानुष होता. अशा परिस्थितीत जीवन संपवणं हा पर्याय नाही. आपल्या आयुष्याची किंमत खूप मोठी आहे. कोणत्याही परिस्थितीत निराश न होता योग्य व्यक्तींची म्हणजेच पोलिसांची, समुपदेशक, मित्र किंवा कुटुंबाची मदत घेऊन अन्यायाविरुद्ध लढायला शिकलं पाहिजे. आणि हो, माझ्या प्रिय श्रोत्यांनो, महिलांनीही कणखर राहायला शिका. जर तुमच्या आयुष्यात काही चुकीचं घडत असेल तर त्याबद्दल स्पष्टपणे बोला. पण कोणाच्याही मोहापायी किंवा स्वार्थापायी आपल्या कुटुंबाचा, आपल्या मुलांचा विचार न करता असे चुकीचे मार्ग निवडू नका. एका क्षणाचा मोह संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो, हे लक्षात ठेवा. ही घटना आपल्याला विचार करायला लावते की पैशांची आणि भौतिक सुखाची हाव माणसाला किती आंधळं करू शकते आणि नात्यांची पवित्रता कशी मातीमोल करू शकते. या घटनेबद्दल तुमचे विचार काय आहेत, आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा. धन्यवाद.